मम्मी चालू झालं. हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असणार आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ फ्रेंड. आणि पाहू शकता आज आपण कुठे चाललो आहे, कल्याण ईस्टला चाललो आहे आगरी महोत्सवमध्ये. तर चला, तुम्हाला ऑलरेडी आपण दोन गावाचे दाखवलेच आहे, आता आपलं तिसरं पण बघून घ्या. आणि आपल्याच एरियातलं आहे म्हणल्यावर तर जावंच लागेल. तर चला मग आता आपल्यासमोर चला. चला फ्रेंड, आता आपण चाललो आहोत आगरी महोत्सवला आणि तुम्हाला सुद्धा सांगते घेऊन चाललोय आपण. तर चला म्हणलं थोडंसं रोडाचा पण शूट करूया, तुम्हाला दाखवू कसं जातं आमच्या घरापासून रोडाने, तर म्हणून रोड सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे. तर चला मग बाजूलाच आहे, आपल्या घराजवळच आहे हे, तर मग आपण लवकरच पोहोचणार आहोत. तर चला मग जाऊया. पण उठा आलेले आहे आणि आपलं असं डेकोरेशन केलेलं आहे.
म्हणजे कुठे काय झाला?
एंट्री गेट आपला असं आहे. यार रे
खरं ते समजत नाही आहोत.
बघू शकता, आलो आपण आपल्या.
अर्थात कोणाबद्दल बोलतो आपल्या लक्षात आलं असेल, ट्रान्सजेंडर कम्युनिटी यांच्याबद्दल मी बोलतोय. आज आपण कितीही वरवर की नाही आपण एकच आहोत, आपण सगळे एकच आहोत, एकमेकांचे आहोत, तरीही प्रत्यक्षात कम्युनिटी बाबा येऊन उतरवायला फार मोठं काळीज लागतं, जिगरा ज्याला म्हणतात ते लागतं.
अरे कुठे काय भाई?
आणि आज कल्याण महोत्सव दोन हजार तेवीसच्या या सहाव्या दिवसामध्ये ते आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बघू शकता क्राऊड, बघू शकता क्राऊड. काय रजिस्ट्रेशन करायचं आहे का? घर घ्यायचं का भाई बिल्डिंग मध्ये?
हा घर आहे.
काय घर घ्यायचं का बिल्डिंग मध्ये?
नाही आहे घर.
बत्तीस लाख, थर्टी एट लाख. क्राऊड बघू शकता.
आणि भारी दिली तो पत्रा पीस वाला.
हा, चला.
नाही नाही, मला नाही काय.
हे मसाला खूप छान आहे बाई, घेतो बाई. केवढ्याला आहे मसाला? नाही, खरंच चांगला आहे आगरी मसाला.
आगरी मसाला पण छान आहे, घाटी मसाला पण छान आहे, मालवणी मसाला पण आहे.
हा, यो आगरी मसाला घ्यायचं अडीचशे रुपयाला.
अडीचशे ग्राम.
हा का, चांगली म्हणते भाजी.
हा, बनते चांगली.
मग घ्यायचं आता की नंतर घ्यायचं?
फिरून येतात ना, मग घेऊया.
चल.
हातात घेऊन गेले तर मग.
हा, पिशवी देणार आहे. हे बघा, इकडे बडीशोप आहे, खाऊ शकतात तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी. करता करता बडीशोप खाऊ शकता. इकडे आहे पापड.
गाडीला लावला.
हा हा, इकडे आहे गॅस. हो का, एकशे वीस रुपयात चार पीस येतात म्हणे. लॉलीपॉप घरीच बनवायचं. हो, बरोबर आहे. बरं मग आणि ते कसं तेलात बनवतं आपल्याला काय माहिती.
नमस्कार, सर्व प्रकारचे वॉटर प्युरिफायर आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला स्टॉलवरती व्हिजिट करायचे आहे, एकवीस तारखेपर्यंत स्टॉल लावलेला आहे. प्लीज व्हिजिट करा. Thank you.
छान आहे. आपल्या घरी कोणतं आहे का?
साईड लॉक आहे त्याला, तुम्ही चेंज करायच्या वेळेस साईड लॉक आहे.
सोलिन ब्लॉगर आले.
हाँ, वेज है, वेज.
नॉन वेज भी रहता है क्या मतलब?
नॉन वेज भी रहता है, लेकिन टेस्ट वेज पे कराते हैं.
अच्छा, हाँ, बराबर बराबर हाँ.
कौन नॉन वेज है, कौन वेज है, हम लोग को पता नहीं.
और अभी क्या वो चल रहा है ना मार्गशीर्ष महीना इसलिए.
नहीं भी रहेगा तो भी वेज ही कराते हैं.
अच्छा अच्छा.
ऐसा हंड्रेड परसेंट वेज टेस्ट कराते हैं.
हाँ,
लेने वाले नॉन वेज भी लेते हैं, वेज भी लेते हैं.
अच्छा.
दो बेटा, साठ वाला दो, तीस वाला दो, दस वाला दो, पचास वाला.
क्राऊड किती क्राऊड. मा काय बघा, फिश फ्राय, चिकन फ्राय. केवढा एक ताट?
कोणता ताट पाहिजे मॅडम?
याला माहिती है. हम वेज है, वेज हम लोग नहीं खाते, नॉन वेज हमको नहीं. आपण वेज खातो, आपल्याला नॉन व्हेज नाही चालत, म्हणून आपण नॉन व्हेज पासून दूर. तर चला आता आपण दुसरीकडे जाऊया. काहीच फायनली निघालो आता आम्ही क्राऊड मधून.
जे जे संघर्ष असतात, ज्या ज्या वेदना असतात, जे जे दुःख असतात, ते माहित
किती क्राऊड होता बघितलं ना, खूपच क्राऊड होता. तर चला आता जाऊया, बघूया काय फंक्शन चालू आहे.
आपला आणि फरक.
दरम्यानच्या काळात उपस्थित राहिलेले अखिल भारतीय सेना ठाणे जिल्हा प्रमुख राजेशदादा दाखिणकर यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. श्रीयुत राजेशजी मोरे, डोंबिवली शहर प्रमुख. मी आता ज्या ज्या मान्यवरांची नावं घेतोय आपणा सर्वांना विनंती आहे आपण मंचावर यायचे आहे, आपण मंचावर यायचं आहे. श्रीयुत अविनाशजी गायकवाड, नुगा बेस्टचे संस्थापक अविनाशदादा गायकवाड, आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर यायचे. श्रीयुत रुपेश दादा पाटील सरपंच ओवली, आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर यायचं आहे. सुभाष पारजा,
पाहू शकता काय इथं काय बनवलंय, मंदिर सुद्धा बनवून ठेवलंय आत.
श्रीयुत दीपेश धोत्रे, श्रीयुत संदीप सारवाने, श्रीयुत शंभूनाथ पाटील, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. गर्दी खूप आहे तर म्हणून आपल्याला श्री महालक्ष्मी
श्री प्रभाकर गायकवाड, आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
मंदिरातून असं आहे गाईस मंदिर आपलं असं बनवलंय, श्री महालक्ष्मीचं मंदिर बनवलंय. तर असं बनवलंय श्री महालक्ष्मीचं मंदिर. डेकोरेशन पण खूप छान केलंय. सिम्पल डेकोरेशन केलंय पण खूप छान आहे. म्हणजे श्री
सर्व मान्यवरांचा सन्मान आणि रोजच्या बक्षिसांव्यतिरिक्त बक्षिसांमध्ये भर पडलेली आहे ती मी आपणास आपल्या समोर जाहीर करू इच्छितो. अखिल भारतीय सेना ठाणे जिल्हा प्रमुख राजेश दादा दाखिलकर यांच्याकडून दोन बत्तीस इंची.
इकडे लकी ड्रॉ
तत्पूर्वी मी राजेशजी मोरे
लाईन आहे, लकी ड्रॉ ला
आणि हा वाद्यवृंदाचा कार्यक्रम सुरू झाला की त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपल्या लकी ड्रॉची तिकीटं देखील काढणार आहोत.
काय मकरंद दादा येणार आहे वाटतं.
तेव्हा ज्यांनी कोणी तिकीटं घेतली नसेल त्यांनी लवकर तिकीटं घ्या, जागा पकडा. आपल्या या प्रमुख कार्यक्रमाला लगेच.
Hello hello.
Hello hello hello.
छे छे छे.
आज आपल्या या महोत्सवामध्ये अ, खूपच प्रेरणादायी अशा व्यक्तीचं आगमन झालेलं आहे, ज्यांचं नाव आहे मेजर मनोज अरुण गुंजाळ. यांनी इंडियन आर्मीच्या मराठा लाईटमध्ये इन्फंट्री बटालियनमध्ये दोन हजार अठरा साली अ, या तुकडीमध्ये भरती अ, झाले. वयाच्या अठराव्या वर्षी ते भरती झाले. दोन वर्षानंतर आपली कामगिरी करत असताना बी पी ई टीमध्ये पायाला दुखापत झाली आणि त्यामुळं आर्मीने त्यांना रिटायर करावे आर्मीने त्यांना रिटायर केले. पुढे ते दोन हजार तेवीस नंतर आपली तब्येत ठीक करून, त्या सगळ्या गोष्टींवर मात करून, देशाबद्दल असलेलं प्रेम व निष्ठा, आपण देशासाठी सेवा कमी झाली हे मनात शल्य त्यांच्या अ, दुखत दुखणं होतं, पण मग त्या गोष्टीवर देखील मात करून पुन्हा प्रयत्न करून त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये पहिल्याच प्रयत्नात मुंबई पोलीसमध्ये त्यांची शिपाई पदावर निवड झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि त्यांचा सन्मान आपण आपल्या खास मंचावर, अर्थात सन्मान सोहळ्यासाठी जो मंच बनवलेला आहे त्या मंचावर आपण त्यांचा सन्मान करावा अशी मी प्रतिष्ठानला विनंती करतो. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ ॐ.
के लिए, आपकी जोरदार तालियों के लिए, आज ये रंगीन शाम अति रंगीन करने के लिए और आप सब कदरदानों को हंसाने के लिए, एंजॉय करने के लिए निकला है ये कारवां. आपकी जोरदार तालियों के साथ पेश हो रहा है ऑर्केस्ट्रा.
स्वर सरिता, स्वर सरिता, स्वर सरिता, महफिल में खुशियों की महक छोड़ जाएंगे, महफिल में खुशियों की महक छोड़ जाएंगे, इस मंच पर यादों की चमक छोड़ जाएंगे, महफिल में खुशियों की महक छोड़ जाएंगे, इस मंच पर यादों की चमक छोड़ जाएंगे. ये दिल है दिल, कोई पत्थर नहीं, टूट भी जाए अगर तो खनक छोड़ जाएंगे, खनक छोड़ जाएंगे. आणखी काय असू शकते? त्या विधात्याने सृष्टीची निर्मिती केली खरी, परंतु सृष्टी पाहण्यासाठी या कलाकारांना दृष्टी नाही दिली. दृष्टी पलीकडची सृष्टी अनुभवण्यासाठी मात्र एक त्यांच्या अंगी अशी शक्ती देऊन ठेवली की ज्याच्या मदतीनं या व्यक्तींनी प्रगतीच्या दृष्टीने गगनचुंब अशी प्रगती करून दाखवली आणि त्याची प्रचिती आपल्याला ह्या कार्यक्रमातून येणारच आहे. परंतु त्याआधी ज्या परमेश्वरानं एवढी कृपा तुमच्या आमच्या सर्वांके सर्वांवर केली आहे त्या परमेश्वराला पहिलं वंदन करूया, त्या विधात्याला ही प्रार्थना सात सुरांची अर्पण करूया, कारण खरंच त्याच्यामुळेच अर्थ आहे तुमच्या आमच्या या आयुष्याला, कारण त्याच्यामुळेच अर्थ आहे तुमच्या आमच्या या आयुष्याला. म्हणूनच सर्वप्रथम वंदन विनायकाला, सर्वप्रथम वंदन विनायकाला.
देवा श्री गणेशा, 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 ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है.
साठी आई निर्मिली.
देवाचे रूप.
अरे, काय करताय? इकडून आले, परत गेले.
सर्वाठाई देव धावेल कसा, देवाला कमी खूप. प्रेम देण्यासाठी आई निर्मिली, आई हे देवाचे रूप. आई हे देवाचे रूप, आई हे देवाचे रूप. हसते नकोशी होते, आई तिच्या लेकीला. माझी समाधी मीच.
साठी एक माणूस, एक व्यक्ती, एक महान पुरुष हा घडला आणि ते म्हणजे छत्रपती
इकडे भाऊ किती व्हिडिओ काढत होता तिकडे बदलापूरला.
हा, इथं नाही काढत आहे.
इकडे एक व्हिडिओला.
हो, ज्याच्या जीवाशी एक स्वप्न होतं हिंदवी स्वराज्याचं, त्याचं नाव होतं.
नाही काढत आहे.
दिल्लीपती औरंगजेब बादशाह वाढदिवसाच्या निमित्ताने खास हिकमतीनं बोल ठेवले आगरासनी. पण सम्राट संघ झाला बादशहाची कायमची झोप उडवून शिवाजी महाराष्ट्रात येताच
शिकले ना आमच्यासारखी पिढी, तर आम्ही पुढे जाऊ शकतो. बाकी जर अडकल्या, त्यांच्या नाही पाचच किंवा आठच बायका होत्या, तर आम्ही बायकांमध्ये अडकून बसू. त्यांनी
गुरुंमध्ये अडकलो त्या माऱ्यांकडून, म्हणजे त्यांच्या या या वैयक्तिक इतिहासामुळे या पलीकडे जाऊ त्यांचं जे आपलं काय बोलू आपण, जी लढाई
मम्मी.
शिवाजीच्या राज्याभिषेकाला आज सांगितले सर्वांना, चार यवनी पातशाहीला शिवाजीनं सोडून लावला. देश धर्म जागृती झाला पाहिजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राला.
चॉकलेट बघू शकता गाईज, कशी आहे. खातो का रे चॉकलेट?
मग दिल्लीहून तडफेल चाळीस हजार फौजा घेऊन आला मामा शाहिस्ते खान. आला मामा शाहिस्ते खान पुण्यामध्ये कडक शिस्तीन बैसला तळ ठोकून. पण त्याला शिवाजी राजानं अचानक रात्री गाठून घेतली बोटे कापून.
श्री दीपकजी भाटिया आणि मनोजजी गायकवाड यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं पारितोषिक.
आता आपण चाललो आहे, बघून घेतलं आपण, बघून झालंय आपलं, आता आपण चाललो घरी. चला मग, थोडा थोडा आपण चाललोय घरी. मग भरपूर मोठे. किती चिपकून घेतला तर नाही उठला.
आई व्हिडिओ काढायला पाहिजे होता उठला.
काढलाय ना.
पाणी.